अकोले तालुक्यातील गणोरे व परिसरात प्रचंड बिबट्यांची दहशत पाहायला मिळत असून मागील काही महिन्यांपूर्वी विरगाव येथील बिबट्याचा हल्ला, पिंपळगाव निपाणी परिसरात देखील असाच लहान मुली बिबट्याच्या हल्ल्यात अगदी थोडक्यात बचावली. अशीच काहीशी घटना डोंगरगाव येथील अभिनवनगर येथील श्री राजेंद्र उगले यांच्या वस्तीवर अगदी घराच्या अंगणात बिबट्या कोंबड्यांच्या शिकारीच्या नादात भर दुपारी कोंबड्यांपाठीमागे आला. कोंबडी काही हाती लागली नाही, पण धुणं धुत असलेली महिला कपडे वाळत टाकत असताना समोर अगदीच बिबट्या, तोही आक्रमक अचानक दिसल्याने बिबट्याला छूछू म्हणत खाली पडली. दैव बलत्तर म्हणून महिला अगदी थोडक्यात बचावली, अन्यथा अघटित घटना घडून गेली असती. अभिनवनगर परिसरात अनेक बिबट्यांचा संचार असल्याचे शेतकरी सांगत आहे. दोन दिवसांपूर्वी मेंढ्या चारणाऱ्यांचे दोन कोकरं व कुत्र्याचा दुपारी फडशा बिबट्याने पाडल्याचे स्थानिक शेतकरी सांगत आहे. मागील वेळेस या भागात पिंजरा लावून बिबटे पकडून नेले होते, परंतु पुन्हा या ठिकाणी जोडीजोडीने बिबटे दिवसाढवळ्या हिंडताना दिसत आहे. आता महिला थोडक्यात बचावली, पुन्हा वाचेलच याची काय खात्री देता येईल? तेव्हा तातडीने वनविभागाने बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा अशाच घटना वारंवार घडत राहिल्यास शेतकऱ्यांना कायदा हातात घ्यावा लागेल, अशा संतप्त भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. तातडीने गणोरे, डोंगरगाव, पिंपळगाव निपाणी, हिवरगाव आंबरे, गणोरे येथील शिंदेवाडी, खतोडेवाडी आदी भागातील बिबट्यांचा वनविभागाने कोणतीही अघटित घटना घडण्याच्या आत बिबट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, अशी मागणी अभिनवनगर येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संतोष उगले टेलर व अकोले स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तसेच स्थानिक शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. वन विभागाने ही काही अघटित घटना घडण्याच्या आत तातडीने या ठिकाणी परिसरात पिंजरे लावून या ठिकाणच्या बंद बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अशी आग्रही व आक्रमक मागणी परिसरातील स्थानिक शेतकऱ्यांनी डोंगरगाव परिसर व गणोरे तसेच पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. वन विभागाने तातडीने या ठिकाणी पिंजरा लावून सदर बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा कायदा हातात घ्यावा लागेल, अशा संतप्त भावना परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहे. या व्हिडिओमध्ये सरळ सरळ स्पष्ट दिसत आहे की बिबट्या कोंबडीच्या मागे येत असताना थोडक्यात महिला देखील त्या ठिकाणी वाचली आहे. अशी अघटित घटना पुन्हा या परिसरात घडू नये किंवा घडल्यास यास कोण जबाबदार असेल, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. तेव्हा शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत न पाहता वन विभागाने तातडीने या परिसरामध्ये पिंजरा लावून ब बिबट्यांचा बंदोबस्त करावा व बिबटे या परिसरातून लांब कुठेतरी नेऊन सोडावे, अशी आग्रही व स्पष्ट मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संतोष उगले व अकोले स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. तरी तातडीने वन विभागाने ह्या मागणीची अत्यंत गांभीर्याने नोंद घ्यावी व या परिसरात बिबट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा. पुन्हा एकदा अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.